विधानसभेत असं आहे ते, विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाला दिल्यास विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेसने दावा सांगितलेला आहे, असं आहे.
सवाल भी पूछे तो फिर
हा साधा प्रश्न असा आहे की विधान परिषद ही काँग्रेसकडे आणि विधानसभा ही तुमच्याकडे, विरोधी पक्षनेतेपद, असं एक सध्या अटकळ बांधली जाते. काय?
मला वाटतं महाविकास आघाडीच्या पक्षस्तरावर जे निर्णय होईल ते योग्य निर्णय होतील. त्याच्यामुळं जो पक्ष निर्णय घेतो तो अंतिम असतो आणि मान्य असतो.
तुमच्या पदावर काँग्रेसने दावा सांगितला आहे.
मलाच तर माझं पद महत्त्वाचं आहे किंवा नाही अशातला काही व्हॅल्यू नाही आहे त्याला. पक्षप्रमुख जो ठरवतो तो निर्णय फायनल असतो.
विधान परिषद
काँग्रेसचे नेते असं म्हणतायत की काँग्रेसचा गटनेता होईल आणि विरोधी पक्षनेता पण होईल, असं त्यांचा दावा आहे की पण अजून सत्ताधाऱ्यांकडून, मुख्यमंत्र्यांकडून किंवा अध्यक्षाकडून नेमकं संख्याबळ नसल्यामुळे त्याच्याबद्दल निर्णय अजून झाला नाही, होईल की नाही यावरही शाश्वती नाही.
हे बघ, गटनेता करणं हा ज्याच्या त्याच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. होईल ही काही बातमी नाही आहे, अजून झालं नाही ही बातमी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर. त्याच्यामुळे होईल ही काही बातमी नाही आहे. ज्याच्या त्याच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असतो, त्याच्या पक्षाचा गटनेता कोण असावा.
विधान परिषदेमध्ये
गटनेत्याचा नाही, हा विरोधी पक्ष नेत्याचा विषय चालू आहे.
दादा तुमचे 7 आमदार आहेत, काँग्रेसचे 8 आमदार आहेत आणि पवार गटाचे 5 आहेत. तर विधानसभेमध्ये तुमचे 20, शरद पवारांचे 10 आणि काँग्रेसचे 16 आहेत, त्यामुळे हा पेच आहे.
असं काय नाही, शिवसेनेचे आमदारांची संख्या 8 आहे, आपल्या माहितीच तो 7 नाही आहे, आणि काँग्रेसच्या आमदारांची संख्या 7 आहे. परिषदेमध्ये काँग्रेस 7 आहे आणि शिवसेना 8 आहे.
ओके, त्यामुळे हे पद तुमच्याकडेच राहील.
काही विषयच येत नाही.
आणि विधानसभेत सुद्धा विरोधी पक्षनेते पद शिवसेनेलाच मिळेल.
हे पण अजून या सगळ्या गोष्टीत मागणी केलेली आहे. आता मागणी केल्यानंतर सरकार आणि विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. झालं.
पण विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप अर्जच आलेला नाही. विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार केला जाईल असं राहुल नार्वेकर म्हणतात.
<laughs> याचा काय अर्ज थोडी असतो. याचा गटनेता कोण आहे ते कळवत असतात आणि मग विरोधी पक्षनेता करा म्हणल्यावर जो जास्त संख्या असणाऱ्या पक्षाच्या गटनेत्याला विरोधी पक्षनेता करत असतात. अशी ती पद्धत आहे. त्याला काय अर्ज विनंती थोडी करावं लागते.
पण विधानसभा अध्यक्षच विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय घेतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
बरोबर आहे ना, त्यात काय चूक आहे. विधानसभा अध्यक्ष त्याच्या संदर्भात निर्णय घेतील. मग तो नागपूरच्या अधिवेशनात आम्ही पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांना भेटू आणि सभेमध्ये विरोधी पक्षनेता असावा अशा प्रकारची भूमिका मांडू.
बीडचं हत्याकांड.
महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन लोटस नवीन कन्सेप्ट रुजू केली जाऊ पाहते असं चर्चा आहे आणि काँग्रेसचे जे खासदार किंवा तुमच्या महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत ते रिझाईन करून पुन्हा नव्यानं भाजपकडून निवडणूक लढवणार अशा पद्धतीनं ऑपरेशन लोटसची चर्चा सुरू आहे.
चर्चेला किंवा जर तरला काही अर्थ नसतो. कोणते खासदार एवढे काही वेडे नाही आहे की स्वतःचा राजीनामा द्यायचा आणि पुन्हा रिकामे धंदे करायचे. मला असं वाटत नाही कोणताही खासदार अशा कोणत्याही संकल्पनेला बळी पडेल.
बीडमध्ये भीषण हत्याकांड घडलेलं आहे. एका सरपंचाचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये बीडमध्ये गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढल्याचं समोर येते आणि गुंडांनी स्टेटस देखील टेकले. पवन चक्कींची राजकारणामुळे आता ही हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. कसं बघतात?
नाही, हे तर मोठं दुर्दैवी आहे. सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात एक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत टिळेकर, योगेश टिळेकर, त्यांच्या मामाचा सुद्धा असंच किडनॅप करून खून झाला यवतला, जिल्हा पुणे. आणि मराठवाड्यात बीडमध्ये अशा पद्धतीने हत्याकांड घडलेलं आहे. सरकार आल्यानंतर कायद्याचा धाक बसावा किंवा बसेल असं वाटलं होतं, परंतु दिवसा ढवळ्या अशा पद्धतीनं खून होत आहेत, तेही असेच नोट म्हणजे नोंद घेण्यासारख्या व्यक्तींचे की भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचे मामा एक आणि एक सरपंचाचे पती. मग वाटतं हे महाराष्ट्र सरकार जी कायदा सुव्यवस्थेची जी री मागच्या सरकारची होती तीच आता पुढे ओढणं चालू आहे, अशा प्रकारचं चित्र दिसतंय.
योगेश टिळेकरचे मामाचा जे प्रकार घडला होता तो सुद्धा अगदी अपहरण करून ओढून घेऊन जाऊन तो खून केलेला आणि बीडचं सुद्धा प्रकरण अगदी तसंच आहे.
कुठेतरी सरकार कमी पडतंय किंवा गृह खातं कमी पडतंय का पोलिसांवरती दबाव आहे, काय वाटतं?
हे पहा, गुन्हे पोलिसावर दबाव, पोलीस दबावाखालीच काम करतात या महाराष्ट्रातले. पोलिसांना कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही आहे. परंतु अशा पद्धतीनं नवीन सरकार आल्यानंतर सुद्धा या गुन्हेगारांना कोणताही धाक नाही, चोरून लपून नाही, दिवसा ढवळ्या अशा पद्धतीने कृत्य केलं. मात्र सरकार काय कारवाई